नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील दक्षिण भारत जैन सभा व वीर सेवादल मध्यवर्ती समिती यांच्या वतीनं येथील बी एस संयुक्त पदवीपूर्व दक्षिण भारत जैन सभा वीर सेवा मध्यवर्ती समिती यांच्या वतीनं शनिवारी तारीख एक फेब्रुवारी रोजी हाफपिच टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेच्या तिसऱ्या पर्वाचा उद्घाटन समारंभ कर्नाटक जैन असोसिएशनचे सदस्य युवा नेते उत्तम पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. वीर सेवादल मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, डॉक्टर विपुल सदलगे, डॉक्टर रावसाहेब कुन्नुरे, प्राचार्य एम एस कट्टी, तात्यासाहेब खोत, प्रशांत पाटील, नाभिराज खोत, क्रीडा स्पर्धेचे संयोजक आनंद ऐनापुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी प्रथमाचार्य एकशे आठ शांतीसागर महाराज, वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे व रावसाहेब पाटील दादा यांच्या फोटो प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन युवा नेते उत्तम पाटील यांच्यासह बाळासाहेब पाटील, नाभिराज खोत, डॉक्टर विपुल सदलगे, डॉक्टर रावसाहेब कुन्नुरे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. स्वागत व प्रास्ताविक दक्षिण भारत जैन सभेचे महामंत्री डॉक्टर रावसाहेब कुन्नुरे यांनी केलंय. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आलाय. क्रिकेट मैदान, बॅट व स्टंप पूजन पत्रकार उदय पांगेरे व उपस्थित पत्रकारांच्या हस्ते करण्यात आलं. उत्तम पाटील यांनी फलंदाजी करून क्रिकेट सामन्यास चालना दिली. यावेळी उद्घाटक म्हणून बोलताना पाटील म्हणाले, युवकांनी आपलं कर्तव्य ओळखून सामाजिक धार्मिक कार्यात सहभाग घेऊन व्यसनमुक्त राहून वीर सेवा दलाच्या वतीनं आयोजित करण्यात येत असलेल्या विविध स्पर्धेत भाग घेऊन बाबासाहेब कुचनुरे यांचा समाजकार्याचा वसा पुढे चालू ठेवावा. यावेळी बाळासाहेब पाटील म्हणाले, वीर सेवा दलाच्या वतीनं विविध ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या व्ही पी एल क्रिकेट स्पर्धेविषयी सविस्तर माहिती करून दिली. तर संयोजक अनंत ऐनापूर यांनी स्पर्धेच्या नियमावली याबद्दल सांगितलं. बेडकिहाळ येथील स्पर्धेत कर्नाटक विभागातून आठ व महाराष्ट्रातून आठ वीर सेवा दलाचे संघ सहभागी झाले होते. स्पर्धेतील पहिला सामना हिरकोडी व कल्लोळ संघात झाला. या कार्यक्रमाप्रसंगी जनगौडा धड्डू पाटील, महेंद्र पाटील, अभय खोत, तात्यासाहेब चौगुले, रोहित खोत, सुनील नारे, संजू पाटील, अशोक पाटील, ऋषभ बाळिकाई, अभिनंदन अलगुरे, प्रवीण पाटील यांच्यासह वीर सेवा दलाचे संघनायक व स्वयंसेवक उपस्थित होते. कुंतल वडेर यांनी सूत्रसंचालन केलंय, तर आर बी खोत यांनी आभार मानलेत. S B news Marathi, बेडकिहाळहून गजानन पाटील.
प्रीमियर लीग वर्ष तिसरा आज या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, सगळ्यांची नावं मी घेत नाही, उपस्थित सर्व वीर सेवा दलाचे पदाधिकारी, उपस्थित सर्व संघ संघाचे सर्व खेळाडू, उपस्थित पत्रकार व छायाचित्रकार. कार्यक्रम होत असताना आता सुद्धा या टीम मधल्या किती खेळाडूंचं लक्ष या कार्यक्रमाकडे आहे मला माहित नाही.
एवढं संयोजक आपल्यासाठी या खेळाचं आयोजन केल्यानंतर आपलं सुद्धा कुठंतरी कर्तव्य आहे. किती जण डोनर्स आहेत, किती जण तुमच्यासाठी इथं जेवण ठेवलेत, काय काय आणि काय काय ठेवलेत, कोण जेवण ठेवले सांगा बघू. आता बाळासाहेब पाटलांनी भाषणात उल्लेख केला, तुमच्यासाठी जेवणाचं आयोजन कोण केले सांगा बघू. थोडी इकडे माहिती आहे, इकडे यांना माहीतच नाही. त्यांचे त्यांचे अजून सुद्धा बोलण्यात आहेत. तुमच्यापेक्षा दहावी पर्यंतचे विद्यार्थी चांगलं म्हणणार नाही. वय किती झालं तुमचं, समाजाच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, आपलं जागरूकता किती असलं पाहिजे, आपलं कर्तव्य काय आहे, याचं सुद्धा ज्ञान तुम्हाला कुठं तर पाहिजे. एवढं मोठं कार्यक्रमाचं आयोजन केलंय, तुम्ही तुमच्या तुमच्या बोलण्यात गुंग आहे, कशासाठी करायचं? आज बाळासाहेबांना आपल्या प्रास्ताविकमध्ये रावसाहेबांना पूर्ण आपले डॉक्टर आपल्या भाषणामध्ये सांगत आहेत, तिकडे कुणाचंही लक्ष नाही तुमचं. जैन धर्म, जैन धर्माचे वीर सेवादल आम्ही आदरानं तिकडे बघत असतो. आज त्या माध्यमातून खेळाचं आयोजन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. मी खरोखर बाळासाहेबांना आणि आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, कारण वीर सेवादलाचे अध्यक्ष झाल्यानंतर बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली वीर सेवादलाच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम वर्षानुवर्ष ज्या वीराचार्यांनी या वीर सेवादलाची स्थापना केली, ज्या उद्देशानं केलं, ते उद्देश पुढे घेऊन जाण्याचं काम आज या सर्व पदाधिकारी या ठिकाणी करत आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आम्हाला सुद्धा समाजामध्ये काम करत असताना अनेक अडचणी येत असतात, परंतु या सगळ्या अडचणीवर मात करून विविध लोकांच्याकडे जाऊन, डोनर्सकडे जाऊन, देणग्या गोळा करून ही सेवा, समाजाची सेवा या वीर सेवादलाच्या माध्यमातून हे करत आहे. आज शिष्यवृत्ती असू दे, वीर सेवादलाच्या माध्यमातून पाठशाळा असू दे, आज बाळासाहेबांना असतील, डॉक्टर कुन्नुरे असतील, आपले रावसाहेब असतील, बाकीचे सगळे त्यांचे सहकारी असतील, त्यांना काही काम नाही असातला भाग नाही. बाळासाहेबांना अनेक काम आहेत, ते अनेक संस्थेचे अध्यक्ष आहेत, चेअरमन आहेत, परंतु हे सगळं कशासाठी करत आहेत तर समाजाच्यासाठी सेवाभाव मनोवृत्तीनं ते आज समाजाची सेवा करत आहेत. आज समाजामध्ये काम करायला बघितलं तर कोण येत नाही, समाजाच्या बाहेर राहून अनेक लोक माप काढणार आहेत, परंतु समाजामध्ये येऊन काम करणारे लोक मोजके आहेत. आज काळाची गरज आहे, समाजामध्ये येऊन काम करण्याची गरज आहे, परंतु प्रत्येक जण आज आपला स्वार्थ बघत असल्यामुळं कोणीही काम करायला तयार नाही आणि बाहेर राहून मात्र समाजाची मापं काढणारे जास्त आहे.
परंतु तिकडे न लक्ष देता आपण सातत्यानं समाजाच्यासाठी करत आहात. बाळासाहेबांना आपल्याला शुभेच्छा आहेत. आपल्या माध्यमातून वीर सेवादलाची वृद्धी व्हावी आणि जास्त संख्येनं वीर सेवादलाचे कार्यकर्ते जास्त व्हावेत. एक काळ असा होता की वीर सेवादल म्हणजे असं एक दक्षिण भारत जैन सभा असून आणि आमची एक सभा एक शान होत, परंतु आज वीर सेवादलामध्ये काम करणारी मुलं सुद्धा कमी झाली. आज समाजामध्ये समाज जर बघितला तर भरकटत चाललेला आहे. त्याला एकत्रित आणण्याचं काम आपण आपल्या माध्यमातून करत आहात. त्याला सहकार्याची भूमिका नेहमीच अरिहंत उद्योग समूह आणि स्वर्गीय दादांचं राहिलेलं आहे. यापुढील काळामध्ये सुद्धा आपण कुठलंही हात काम हातात घ्याल त्याला नेहमीच आमची सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी असणार, यामध्ये कुठलीही शंका आपण बाळगू नये. वीर सेवा दलाच्या माध्यमातून तुम्ही आणि कुठल्याही गोष्टी समाजाच्या मुलांसाठी असू दे, विद्यार्थ्यांच्यासाठी असू दे, तरुणांसाठी असू दे, सगळ्यांच्यासाठी आपण काम करता. अगदी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत आपल्या सगळ्या गोष्टी या माध्यमातून आपण करत आहात. आज वीर सेवा दलाच्या माध्यमातून सकाळी आपलं मॅरेथॉनचे सुद्धा आपण आयोजन केलेलं आहे. रक्तदान शिबिर तर वर्षानुवर्ष चालतच असतं. त्या माध्यमातून ही एक नवीन आता प्रथा आपण या ठिकाणी क्रिकेटचा सुरू केला. सांस्कृतिक कार्यक्रम तर होतच असतात. अशा सगळ्या गोष्टी आपण करत आहात. आपल्याला मनापासून शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या भावी वाटचालीस शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि अरिहंत परिवार नेहमीच आपल्या सोबत आहे एवढंच या ठिकाणी ठाम विश्वास व्यक्त करून माझ्या हस्ते हा कार्यक्रमाचं उद्घाटन आपण केला त्याबद्दल धन्यवाद. आणि आमच्या सर्वांचा या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद. आणि सगळ्या आपल्या खेळाडूंना सुद्धा मी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. कुठलेही खेळ असला तर हार जीत चालू असते. अगदीच आपण खेळाडू वृत्तीनं आपले खेळ या ठिकाणी आपण प्रदर्शन करायचं आहे. आपल्याला सुद्धा मनापासून शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करून माझ्या दोन शब्दाला विराम देतो. जय जिनेंद्र.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.